मग हा मोठा टास्क.
ना ते तिळगुळाचा अख्खा लाडू म्हणजे सगळं त्याच्या त्याला द्यावंसं वाटतंय मला की प्लीज कधीतरी आयुष्यामध्ये गोड बोल.
सगळे लाडू घे, त्याचा एक एक लाडू बनव. पण अं, म्हणजे त्याच्यात टोमणे जास्त असतात, गोड बोलून टोमणे.
त्यामुळे तो गोड, ते जे काही गोड बोललेलं असतं ना ते पण कधीतरी सपोज जर कौतुक झालं तर असं वाटतं हा सार्कॅझम आहे, हे तो त्रासच देतोय.
हा. आणि अं, हिला काय सांगायचं, ही गोडच बोलत असते सगळ्यांशी. मी हिला ऍक्च्युली सांगावं लागतं की एवढं गोड नको बोलूस लोकांशी.
ह्याचं प्रेम आहे पण ते अं, दाखवत नाही तो सगळ्यांवरती, जेव्हा तो असा एक खडूस जो एक त्याचा एक ऍटिट्यूड आहे.
असं नाही नाहीये यार, तू काय सांगतेस लोकांना?
ओके, नाही आहे.
अरे
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. मकर संक्रांतीचा जो सण आहे तो मी तुमच्या आवडत्या लाडक्या मालिका कलाकारांसोबत साजरा करते. shubhvivah या मालिकेतील कलाकार, खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आज इकडे छान माहोल आहे, म्हणजे सेटवर तुम्ही असता, शूट करता, टिक शेड्यूल, पण त्या सगळ्यातून वेळ काढून असे कार्यक्रम अटेंड करणं, काय फिलिंग असतं तुमच्या? एक रिफ्रेशिंग असतं.
हो, खरंच खूप रिफ्रेशिंग असतं. अं, रोज चौदा चौदा तास अं, काम करून कंटाळा येतो <laughs> कधीतरी. सो हे असे इव्हेंट्स जे star pravah अरेंज करतात त्याच्यामुळे एक साधारण थोडीशी एनर्जी मिळते, थोडंसं रिफ्रेशिंग वाटतं जे तू म्हणालीस तेच. आणि इतकं सुंदर डेकोरेशन केलंय, अं, अगदी असं प्रॉपर इव्हेंटला साजेसं असं सुंदर डेकोरेशन केलंय, पतंग आहेत सगळे आणि बेसिकली सगळे कलाकार भेटतात जे खूप कमी वेळेला अं, ही संधी मिळते आम्हाला फक्त इव्हेंट्सच्याच वेळेला. सो मजा येते.
यशोमान, डोळे छान आहेत तुझे, ते आम्हाला दिसू देत.
सेम. हो, म्हणूनच त्यांना प्रोटेक्ट करतो मी. नाही, सेम ही म्हणाली तसंच की अं, म्हणजे स्टार अनेक इव्हेंट्स करतच वर्षभरातून, म्हणजे परिवार अवॉर्ड झाले किंवा दिवाळी इव्हेंट झाला वगैरे वगैरे, अं, गणेशोत्सव झाला अं, आणि त्यातून अं, संक्रांतीचा पण इव्हेंट आहे. मागच्या वर्षी आम्ही अं, होळीचा सुद्धा इव्हेंट केला. सो अशा इव्हेंट्सनी सगळ्यांना भेटता येतं आणि जरा रो रुटीन जो काही आपला रूट असतो ते सोडून दुसरीकडे कुठेतरी जाता येतं, तेवढंच एक नाविन्य आहे. आणि अं, सगळे भेटतात, तुम्ही सगळे भेटता, इंटरव्ह्यूज होतात जे रोज घडत नाही, सो मजा येते.
पण आपण मकर संक्रांतीला म्हणतो ना, अ, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तर तुम्ही इतके वर्ष काम करतायत एकत्र, एकमेकांना ओळखलेलं आहे, एकमेकांबद्दलच्या गोड गोष्टी माहिती आहेत, तर एकमेकांबद्दल आज तिळगुळ देत गोड बोलायचंय, तर ती ती कोणती गोष्ट असेल ती एकमेकांना सांगायची.
हम्म. हे ब- ह्याच्याशी बहुतेक मी गोड मागच्या संक्रांतीनंतर आज बोलेन, कारण मला गोड जास्त करून बोलताच येत नाही.
त्याला गोड बोलताच येत नाही, त्यामुळे
म्हणजे
मग हा मोठा टास्क.
हा ऍक्च्युली ना ते तिळगुळाचा अख्खा लाडू म्हणजे सगळं त्याच्या त्याला द्यावंसं वाटतंय मला की प्लीज कधीतरी आयुष्यामध्ये गोड बोल.
सगळे लाडू घे, त्याचा एक एक लाडू बनव.
कधीच नाही, शक्यच नाही.
नाही, म्हणजे मी गोड बोलतो पण अं, म्हणजे त्याच्यात टोमणे जास्त असतात, गोड बोलून टोमणे.
त्यामुळे तो गोड, ते जे काही गोड बोललेलं असतं ना ते पण कधीतरी सपोज जर कौतुक झालं तर असं वाटतं हा सार्कॅझम आहे, हे तो त्रासच देतोय.
हा. हा प्रॉब्लेम होतो
मला वाटतं यशोमान, आज
फक्त तेच आहे.
माझ्यासारख्या माणसांना.
तो सार्कॅझम वगैरे सगळं बाजूला सारून ते तिळगुळाचा लाडू घ्यायचा आहे
बाजूला.
जमतंय का बघ एकदा?
आणि तू
मोठा श्वास घे, पॉसिबल असेल तर बोल.
खूपच कठीण आहे. अं, भूमी म्हणजेच मधुरा. भूमी म्हणून बोलू का मधुरा म्हणून बोलू?
भूमी म्हणून तू खूपदा बोललेला आहेस स्क्रिप्ट वाईज, मधुरा म्हणून बोलता येत असेल तर बघ.
हा, भूमी म्हणून खूप वेळ बोललोय. अं, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. आणि अं, हिला काय सांगायचं, ही गोडच बोलत असते सगळ्यांशी. मी हिला ऍक्च्युली सांगावं लागतं की एवढं गोड नको बोलूस लोकांशी, कळतंय ना तुला?
पण तुला तिच्याबद्दल गोड बोलायचं आहे.
हा मुद्दा काय ते सांग त्याला.
तिच्याबद्दल तिच्याबद्दल गोड काय, ती अं, गोड दिसतेच, गोड अभिनय करते आणि स्वभाव पण गोडच आहे आणि बोलणं पण गोडच आहे. ते जरा थोडं कमी करणं गरजेचं आहे ऍक्च्युली, पण ठीक आहे, आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने अशीच गोड बोलत राहा लोकांशी.
Thank you.
आणि आता मधुरा, your turn. तो लाडू
तुला तुला खूप स्कोप आहे बोलायचा.
काय
गोड याच्याबद्दल.
तुझा सगळं तू दिसणं, वागणं, स्वभाव गोडच आहे ना, माझा नाही, त्याच्यामुळे तू मला बऱ्याच गोष्टी सांगू शकतेस तिळगुळ भरवताना.
असं काय नाही, मला माझ्याकडे ह्याच्याच गोष्टी खूप आहे.
मग ते
तो लाडू खात खात तुला त्याला लाडू देते.
आपटे
हम्म.
अं,
सुचत नाही ना सुरुवात कुठून करायची.
कठीण आहे, इतकी इतकी
तेच चॅलेंज आहे.
कठीण नाहीये, मिळत नाहीये तिला सुरुवात कुठल्या पॉइंटवर.
लिस्ट आहे, इतकी लिस्ट आहे. काही नाही. हा एक अ, खूप अ, अ, यशोमान हा फारच गोड मित्र आहे खरं तर. ही अ, जेव्हा गरज असते तेव्हा तो नेहमी तिथे असतो. म्हणजे कितीही काही होऊ दे, तो इरिटेटेड असते, चिडलेला असते, तर what ever it is त्याच्या लाईफमध्ये, बट स्टील जर कोणाला काही गरज असेल किंवा स्पेसिफिकली मला काही गरज असेल तर he is always there. आणि अ, ती गोष्ट मला याची खूप जास्त आवडते आणि अ, ती बदलू नकोस कृपा कर लाईफमध्ये, असाच राहा, कारण ही खूप युनिक गोष्ट आहे.
मी नाही बदलणार
आणि अ, ह्याचं प्रेम आहे पण ते अ, दाखवत नाही तो सगळ्यांवरती. जेव्हा तो असा एक खडूस जो एक त्याचा एक ऍटिट्यूड आहे.
असं नाही नाहीये यार, तू काय सांगतेस लोकांना?
ओके नाहीये, पण नाहीये, मी तेच सांगते ना, खूप
अरे घाऱ्या डोळ्यांच्या माणसांचा हा आयुष्यभराचा प्रॉब्लेम असतो की ती
पण एक खूप चांगली गोष्ट आहे.
त्याने ते झाकून ठेवलेत बघ ते.
ती बोकाच दिसतात आणि बोका दिसतात त्याच्यामुळे ती नालायकच वाटतात.
मग ती काढ, मग ती काढ. नाही नाही, नालायक बिलायक नाही. हा अत्यंत
आम्हाला खूप लोकांनी सांगितलेलं आहे की तू म्हणजे बोलणं झाल्यानंतर की तू वाटला होतास तसं नाहीयेस, असं नंतर कळत.
मला बोलायची संधीच देत नाहीये.
तू अरे यार तू काय सांगतेस लोकांना,
प्लीज बोलू दे तिला. मी काय म्हणते, जो वाटतो तसा नाहीये, हा खूप गोड मुलगा आहे.
खडूस बिडूस बोलते यार मग संक्रांतीच्या दिवशी.
तो दाखवू नकोस खडूसपणा तुझा आणि गोड बोल.
ह्याच्यात गोड गोड बोला कुठे आलं?
गोडच आहे हा, पण स्टील बस एवढंच, बाकी काय, गोडच आहे हा मुलगा.
लाडू बनवा तो, त्याची वाट बघत होतो मी.
भरवला.
चला, हा जो काही चॅलेंज आहे तुम्ही पार केलेला आहे.
अच्छा, त्याची इच्छा नव्हती त्याच्याबद्दल गोड बोलावं, त्याला लाडू खायचा होता.
हीच मकर संक्रांतीची गंमत आहे मला असं वाटतं.
या.
गोडगोडी बोललात आणि लाडूही भरवलेला आहे छान. पण तुमच्या मकर संक्रांतीची काय आठवणी? अर्थात तुम्ही मालिकांच्या सेटवर आणि मु- मुळात विविध सण जे आहेत ते सेटवर साजरी करत असतात, पण अदरवाईज मकर संक्रांत मध्ये
अ, माझ्या संक्रांतीच्या आठवणी म्हणजे ज्या जनरली लोकांच्या असतात की पतंग वगैरे, तर तसं मी काही उडवलेलं नाहीये कधीच. अ, माझ्या घरगुती आठवणी आहेत जी की मी आई बाबांबरोबर असायचे. लहानपणी साताऱ्याला होते त्यावेळेला अ, स- अख्ख्या सोसायटीमध्ये तिळगुळ वाटायला जायचो आम्ही सगळेजण, असे छान परकर पोलकं वगैरे घालून काळ्या रंगाचं, आणि अ, द्यायचं. आणि प्रत्येक वेळेला तिळगुळ दिल्यानंतर ना थांबायचं, ते काय गिफ्ट मिळतंय यासाठी. हा, आणि नाही मिळालं ना तसं असं एक छोटूसा असा चेहरा करून आम्ही सगळेजण बाहेर यायचो की अ, त्या काकून काहीच दिलं नाही वगैरे अशा ह्याच्यामध्ये. पण मग ते जे काही वाण मिळायचं ते कोणाला काय मिळालंय, मग अ, हिला डबा मिळाला, मग तो डबा मला हवाय वगैरे, असे अशा या छोट्या मोठ्या भांडणांमध्ये माझी ती संक्रांत असायची.
माझं अं, मला एक तर पतंग अजिबात उडवता येत नाही. म्हणजे मी शाळेमध्ये एक दोन वर्ष ट्राय केलं, मग कॉलेजमध्ये एक दोन वर्ष ट्राय केलं, पण ते जमेच ना. आणि काय नाही, मित्रांनी उडवलेले पतंग फक्त त्यांच्या हातातनं मांजा घेऊन थोडं असं असं करायचं, मग तो असा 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 जायला लागला की मग हा दे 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 असं म्हणून.
ती आहे
नाही, आळशी नाही, ये- जमतच नाही. त्याच्यामुळे तो असा खाली खाली जायला लागला की मग परत मित्र घेऊन परत उडवून देणार, ते करायचं. आणि बाकी तिळ तिळाच्या वड्या खायच्या, आई अप्रतिम बनवते माझ्या. आणि अं, गुळाची पोळी खायची तुपाबरोबर, बस एवढंच, बाकी काही नाही.
हो, मला असं वाटतं या गोड गोड आठवणींसह तुम्ही ही छान मकर संक्रांत साजरी करा. तुम्हालाही मकर संक्रांतीच्या शुभेच्छा खूप.
तुला पण.
Thank you तुला.
Thank you, thank you.